मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तसेच कायद्याप्रती आवड असलेल्या नागरिकांचे सुद्धा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतीय न्यायसंहिता म्हणजेच की भारतीय न्यायसंहिता म्हणजेच BNS, तर भारतीय न्यायसंहिता BNSमधील कलम 95 पाहणार आहोत. तर मित्रांनो, BNS 2023मध्ये हे कलम 95 हे नवीन आणलेले आहे. यापूर्वी हे कलम याबाबतची शिक्षा व याबाबतचा गुन्हा हा नमूद केलेला नव्हता. तर कलम 95 हे विशेष करून लहान मुलांसाठी आणलेले आहे की अशा लहान मुलांचा गैरवापर केला जातो, गुन्ह्यांसाठी वापर केला जातो. अशा लहान मुलांना रोजाने कामावर ठेवले जाते, भाड्याने घेतले जाते, तसेच एंगेज केले जाते एखाद्या कामासाठी. तसेच चाइल्ड पॉर्नोग्राफी, सेक्शुअल हॅरॅसमेंट इत्यादी प्रकारचे देखील गुन्हे अशा लहान मुलांकडून करून घेतले जातात. तर कायदे मंडळाने 2023च्या BNSमध्ये कलम 95ची तरतूद केलेली आहे. तर मित्रांनो, कलम 95 काय आहे आपण हे थोडक्यात आज पाहूयात. तर कलम 95 प्रमाणे hiring, employing or engaging a child to commit an offence, म्हणजेच कोणत्याही मुलांना गुन्हा करण्याकरिता कामावर ठेवणे, कामावर नेमणे, रोजानं नेमणे, आणणे, तसेच रोजानं ठेवणे याबाबत अशा गुन्ह्यांना काय शिक्षा आहे हे थोडक्यात सांगितलेले आहे. तर मित्रांनो, कलम 95 प्रमाणे हू एव्हर म्हणजे की जो कोणी hires, employs or engage a child, म्हणजे एखाद्या बालकाला म्हणजे मुलाला, एखाद्या अज्ञान मुलाला कामावर नेमतोय, भाड्यानं नेमतोय, तसेच रोजानं तो त्याच्याकडे ठेवतोय किंवा मोहक आकर्षण देऊन किंवा त्याची नेमणूक करून तो त्याच्याकडे कामावरती ठेवतोय. कशासाठी ठेवतोय? तर तो टू कमिट अन ऑफेन्स, एखादा गुन्हा करण्यासाठी अशा लहान मुलांना तो त्याच्या इथे कामावर ठेवतोय, नेमतोय, रोजाने नेमतोय अथवा त्याला एंगेज करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये अशा मुलांना हायर करणे, एम्प्लॉय करणे, एंगेज करणे, नेमणे किंवा अशा मुलांची using a child for sexual exploitation तसेच पॉर्नोग्राफी, म्हणजेच की अशा मुलांचा वापर हा चाइल्ड एक्सप्लॉयटेशन तसेच चाइल्ड पॉर्नोग्राफीसाठी करणे किंवा चाइल्ड पॉर्नोग्राफीसारखे गुन्हे त्यांच्याकडून करून घेणे, चाइल्ड एक्सप्लॉयटेशन म्हणजे की बालकांचे लैंगिक शोषण अशा प्रकारचे देखील गुन्हे करण्यास भाग पाडणे किंवा त्यांच्याकडून करून घेणे. जर अशा प्रकारचा गुन्हा करण्यासाठी जर कोणाला ठेवलेला असेल एखाद्या बालकाला, तसेच अशा प्रकारचा गुन्हा जर केलेला असेल एखाद्या बालकाकडून, तर ज्या व्यक्तीनं अशा बालकास कामावर नेमलेले आहे, अशा वाईट कामासाठी, अशा इल्लिगल कामासाठी नेमलेले आहे, हायर केलेले आहे, एंगेज केलेले आहे, तसेच हायर केलेले आहे, तर अशा प्रकारचा कुठलाही गुन्हा घडला तर ज्या व्यक्तीनं अशा बालकास कामावरती नेमलेले आहे, आणलेले आहे, रोजानं ठेवलेले आहे किंवा त्याच्याकडून तो तो काम करून घेतोय, तर अशा व्यक्तीला अशा प्रकारचा जर गुन्हा घडला तर अशा व्यक्तीला अशा संदर्भातल्या गुन्ह्यासंदर्भात शिक्षा सांगितलेली आहे. जर अशा प्रकारचा गुन्हा घडला तर यामध्ये कमीत कमी 3 वर्ष आणि जास्तीत जास्त 10 वर्षापर्यंतची शिक्षा तसेच दंड सांगितलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात आज आपण कलम 95 कोणत्याही मुलांना एखादे गुन्हेगारी कृत्य करण्यासाठी, एखादा गुन्हा करण्यासाठी नेमणे, आणणे, रोजानं ठेवणे, हायर करणे, एंगेज करणे, जर अशा प्रकारचं कृत्य जर केलं तर या कलम 95मध्ये अशा गुन्ह्यांसंदर्भात मित्रांनो शिक्षा सांगितलेली आहे. तर थोडक्यात आज आपण कलम 95 BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेमध्ये जे नवीन कलम आलेले आहे हे कलम पाहिले. जर ही माहिती आवडली तर आपण प्रवीण वाघ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद मित्रांनो.